नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट महिन्याचे जेवढे काही महत्त्वाचे दिवस आहे ना, ते सगळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करूया. बघा, ह्या ठिकाणी 1 ऑगस्टला कोणता दिवस असतो? 1 ऑगस्टला असतो महसूल दिवस, जो की महाराष्ट्र शासनातर्फे सेलिब्रेट करण्यात येतो. त्यानंतर 6 ऑगस्टला कोणता दिवस राहतो? 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस राहतो आणि त्याचबरोबर 9 ऑगस्टला राहतो नागासाकी दिवस. लक्षात ठेवायचे, हे दोन्ही दिवससुद्धा इम्पॉर्टंट आहे आणि हा महसूल दिवस महाराष्ट्र शासनाचा हा पण इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर बघा, 7 ऑगस्टला कोणता दिवस सेलिब्रेट करण्यात येतो? तर 7 ऑगस्टला आहे भालाफेक दिवस. या दिवशी काय केलं होतं रे? नीरज चोप्राने ऑलिम्पिकमध्ये भाला फेकला होता. लक्षात ठेवायचे 7 ऑगस्ट. त्यानंतर 9 ऑगस्टला कोणता दिवस असतो? 9 ऑगस्टला ऑगस्ट क्रांती दिवस आणि आदिवासी दिवस, IMP हे दोन्ही दिवस पण लक्षात ठेवायचे. 9 ऑगस्टला कोणकोणते दिवस राहते? एक राहतो ऑगस्ट क्रांती दिवस आणि दुसरा कोणता राहतो रे? आदिवासी दिवस. त्यानंतर 12 ऑगस्टला कोणता दिवस राहतो? राष्ट्रीय युवक दिवस. राष्ट्रीय युवक दिवस केव्हा सेलिब्रेट करण्यात येतो? सॉरी, आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल युथ डे कधी सेलिब्रेट करण्यात येतो? तर तो 12 ऑगस्टला लक्षात ठेवायचा आहे. आणि 12 ऑगस्टला एक दिवस आहे बघा, हत्ती दिवससुद्धा काय सेलिब्रेट करण्यात येतो 12 ऑगस्टलाच, हा पण लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी 12 ऑगस्टला जागतिक हत्ती दिवस आत्ता सांगितलं मी तुम्हाला, 12 ऑगस्टला जागतिक हत्ती दिवससुद्धा सेलिब्रेट करण्यात येतो. त्यानंतर 13 ऑगस्टला अवयव दान दिवस. काय रे, अवयव दान दिवस कधी सेलिब्रेट करण्यात येतो? 13 ऑगस्टला. त्यानंतर 14 ऑगस्टला कोणता दिवस असतो? फाळणी भय स्मृती दिवस. कोणता? फाळणी भय स्मृती दिवस कधी सेलिब्रेट करण्यात येतो? तर तो 14 ऑगस्टला सेलिब्रेट करण्यात येतो. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस असतो. लक्षात ठेवायचं, हे पण बऱ्याच मुलांचा चुकतोय. त्या ठिकाणी मुलं म्हणजे प्रजासत्ताक दिवस करून येतात त्या ठिकाणी. लक्षात ठेवायचे, 15 ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिवस राहतो आणि 26 जानेवारीला राहतो प्रजासत्ताक दिवस. म्हणजे काय रे, त्या ठिकाणी प्रजेच्या हातात सत्ता दिलेली आहे त्या दिवशी, लक्षात ठेवायचे. त्यानंतर 20 ऑगस्ट अक्षय ऊर्जा दिवस आणि सद्भावना दिवस. लक्षात ठेवायचे, सद्भावना दिवस आणि अक्षय ऊर्जा दिवस लक्षात ठेवायचे. 20 ऑगस्टला हे लक्षात ठेवा, सद्भावना दिवस जास्त वेळेस विचारतात आणि एक अक्षय ऊर्जा दिवस. त्यानंतर 21 ऑगस्ट बघा, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस कधी सेलिब्रेट करण्यात येतो? तर तो येतो 21 ऑगस्टला सेलिब्रेट करण्यात येतो. त्यानंतर 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. 29 ऑगस्टला कोणता दिवस सेलिब्रेट करण्यात येतो? राष्ट्रीय क्रीडा दिवस. लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा दिवस बऱ्याच वेळेस विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर 31 ऑगस्टला आहे भटके विमुक्त जाती दिवस. बघा, भटके विमुक्त जाती दिन कधी साजरा केला जातो? 31 ऑगस्टला. अशा प्रकारे आपण ऑगस्ट महिन्याचे जेवढे काही इम्पॉर्टंट दिवस आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले. निश्चित करतो की व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.